जय शिवराय मित्रांनो, जरांगे पाटील स्वतः निवडणूक लढवणार का हे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. एक म्हण आहे, सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है. तसंच काहीसं चित्र आज बघायला मिळतंय. काही दिवसांपासून व्हॉट्सअपवर मेसेज व्हायरल होत आहे. एक गाव दोन उमेदवार. सध्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे आणि अशातच मराठा आरक्षणाचा जोर देखील वाढत आहे. एका गावात लोकसभेसाठी एक उमेदवार आणि विधानसभेसाठी दोन उमेदवार असा ठराव सकल मराठा समाजाकडून केला जात आहे. उमेदवार उभं मागं करण्याचा एकच अजेंडा आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण. जर इतके उमेदवार उभे राहिले तर निवडणुका होणार नाही, तर निवडणुका रद्द होतील. आंदोलनं निदर्शनं करून जर मराठा आरक्षण मिळत नसेल तर गनिमी कावा करून आरक्षण मिळवलं जाईल, असं मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. केंद्रातील आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी हा गनिमी कावा केला जातोय. राज्य सरकारने दहा टक्के मराठा आरक्षण वेगळं दिलं आहे, पण ते फक्त राज्यासाठीच मर्यादित आहे. केंद्रात या आरक्षणाचा काडीमात्र उपयोग होणार नाही. लोकसभेसाठी अर्ज भरणार भरणाऱ्यांची संख्या वाढत आहे, त्यासाठी काही नियम व अटी देखील मराठा समाजाकडून दिल्या गेल्या आहे. ज्यांना उमेदवारी अर्ज भरताना डिपॉझिट भरणं शक्य नाही त्यांच्यासाठी वर्गणीमार्फत डिपॉझिट दिलं जात आहे. प्रत्येक उमेदवार तिथल्या स्थानिक मतदारसंघात उभा करण्यात येत आहे. इत जर इतके उमेदवार उभे झाले तर निवडणूक आयोगापुढे प्रश्नचिन्ह उपस्थित राहील व इतके उमेदवार ई व्ही एमवर येणारच नाही. मग निवडणुका घेणं शक्य नाही. आमदार, खासदार हे काही सभागृहात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी योग्य ती भूमिका मांडताना दिसत नाही. पण जर इतके अर्ज उमेदवारीसाठी आले तर नक्कीच सरकारला कायद्याची तरतूद करून केंद्रात आणि राज्यात मराठा समाजासाठी आरक्षण द्यावंच लागेल. तर तुमच्या गावातूनही काही उमेदवार उभे राहणार काय? नक्की कमेंट करून सांगा. मनोज जरांगे पाटील हे देखील राजकारणात उतरणार आहे असा देखील मेसेज व्हायरल होत आहे. हे कितपत खरं आहे माहीत नाही, पण जरांगे पाटील स्वतः सांगतात की मला ना सत्तेचा मोह ना पैशाचा मोह, मला राजकारणातलं काही कळत नाही आणि मला त्यात पडायचं देखील नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे की माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.